या संदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. जरांगे पाटलांनी दिलेल्या वेळेच्या आधीच सरकार अध्यादेश काढेल असा विश्वास मराठा समन्वयक वीरेंद्र पवार यांनी व्यक्त केलेला आहे. त्याबरोबरच मराठा समाजाच्या उर्वरित मागण्या देखील लवकरात लवकर मान्य होतील असं देखील वीरेंद्र पवार यांनी म्हटलेलं आहे.
उद्या 12 वाजेपर्यंतचा वेळ मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. आपण सध्या आहोत, आपल्यासोबत सध्या आहेत वीरेंद्र पवार समन्वयक. सर, उद्या 12पर्यंतचा वेळ मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. वाटतं एवढा वेळ लागेल एक अध्यादेश काढायला का त्याआधीच अध्यादेश निघेल?
मला वाटत नाही एखाद्या अध्यादेश काढायला काय रात्र वगैरे लागते. 26 जानेवारी एक औचित्य असू शकतं की त्या दिवशी एखाद्या वेळेस निघत नसेल, पण मला वाटतं कायद्यामध्ये अशी देखील वाट असेल की जर एखाद्या वेळेस जर एवढ्या लाखो संख्येने लोक रस्त्यावरती होणार आहेत, ज्यांच्यासाठी हा कायदा केलेला आहे, कायद्यासाठी लोक नसतात, लोकांसाठी कायदा असतो, त्या कायद्यामध्ये कुठल्या तरी पळवाटा असणार किंवा कुठले तरी प्रोव्हिजन्स आपण म्हणतो ते असणार आणि त्या आधारे आपल्याला आरक्षण देण्यासाठी सकाळपर्यंतची वाट न बघता रात्रीच अध्यादेश निघाला पाहिजे. 54 लाख नाही तर 57 लाख त्यांनी सांगितले आणि या नोंदी शोधण्याचा कार्यक्रम अजून वर्षभर चालू राहणार, त्यामुळे ते या याद्या वाढतच राहतील. खूप लोकांच्या नोंदी कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने आहेत. शेतकरी म्हणजे कुणबी आहे आणि ह्या जर नोंदी जर आहेत आपल्या तर मराठा समाजाला आरक्षण मिळायला काहीच अडचण नाही आहे. आज ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना देखील ते मिळणार आहे आणि मग ते जर तसं मिळणार असेल तर बहुतांशी मराठा समाज त्याच्यामध्ये कव्हर होईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह सचिन गाड, saam TV, Mumbai.